नमस्कार सर्वांना. आज आपण आलेलो आहोत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडक सुकेणे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील जिल्हा परिषद शाळेने आणि ग्रामपंचायतीने एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. प्लास्टिक बंदीसाठी तसेच पर्यावरण रक्षणासाठी त्यांनी साड्यांच्या कापडी पिशव्या तयार करून आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याला वाटप करण्याचा निर्धार केलेला आहे. अशी शपथ या विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. ग्रामपंचायत अधिकारी श्री मनोहर गांगुर्डे तसेच सरपंचताई रंजनाताई शिवाजी गुबाडे, उपसरपंच मधुकर काशीनाथ फुगट, मुख्याध्यापिका वैशाली रत्नाकर सागर यांनी अतिशय परिश्रम घेऊन आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम हे शालेय विद्यार्थी राबवत आहेत. ऐकूया त्यांच्याच तोंडून या अभिनव उपक्रमाची माहिती.
नमस्कार, माझे नाव निखिल नारायण गणोरे आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडक सुकेणे आहे. आम्ही नवीन वर्षाचा संकल्प केलेला आहे 1 जानेवारीला की प्लास्टिक मुक्त गाव आणि आम्ही सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांनी मम्मीची जुनी साडी घेऊन शाळेत जमा केलेल्या आहे आणि ग्रामपंचायत आम्हाला त्याच्या कापडी साड्याच्या कापडी पिशव्या बनवून देणार आहे. धन्यवाद.
माझे नाव वरद योगेश पालखेडे आहे. मी इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडक सुकेणे. आम्ही नवीन वर्ष 2026 रोजी 1 जानेवारी या तारखेला नवीन संकल्प केला आहे, प्लास्टिक मुक्त गाव. आणि आम्ही शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याकडून आईची जुनी साडी जमा केलेली आहे आणि त्या साड्यांची ग्रामपंचायत कापडी पिशवी शिवून देणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी वैशाली रत्नाकर सागर, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद शाळा खडक सुकेणे. आमच्या गावाने यावर्षी संकल्प केला आहे की प्लास्टिकमुक्त गाव करायचं आहे आम्हाला आणि त्यासाठी ग्रामपंचायतीने आमच्या पुढे एक आवाहन ठेवलं की तुम्ही प्लास्टिक मुक्तसाठी काय कराल. तर त्यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या आईची एक साडी शाळेमध्ये जमा करा आणि त्या साडीपासून ग्रामपंचायत आम्हाला बचत गटाकडून त्या साडीपासून पिशव्या शिवून देणार आहे आणि आम्ही त्या पिशव्यांचं वाटप विद्यार्थ्यांना करणार आहोत. त्या पिशव्या ते वेगवेगळ्या कामासाठी घरी जसा प्लास्टिकचा वापर केला जातो त्या प्लास्टिकचा वापर न करता आम्ही त्या पिशव्या भाजी आणण्यासाठी, भाजीपाला ठेवण्यासाठी, विविध कामांसाठी त्या पिशव्यांचा आम्ही वापर करणार आहोत. असा आम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम आमच्या शाळेमध्ये आयोजित केलेला आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला अतिशय चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. आमच्या अशा दोन एक गोण्या साड्या जमा झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे आम्ही हे आवाहन, ग्रामपंचायतीने दिलेलं आवाहन पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.